त्रास झाला म्हणून तर मित्रांनो सलाईन लावली, नाही तर सलाईन येणं ही कोणाला एवढं सुख आहे हो? लावून घेणं आणि ही गाडी देखील चालू वाटेना. मग म्हणजे पोटात एवढं दुखायला लागले, पुढं डोळ्यातनं आपोआपच पाणी यायला लागलं, पुढला रस्ता देखील दिसेना, असली कंडिशन झाली. म्हणून तर केवळ नुसतं दवाखान्यात.
तिथं दुकानात गेलो बरं का, पाण्याची बाटली ती घेतली. आल्यावर म्हणलं जरा म्हणजे फ्रेश म्हणजे म्हणलं तोंडावरनं ती पाणी फिरवा. पण म्हणलं अगं मला जास्त येडवण व्हायला लागले आणि कसं तर व्हायला लागले, घाम आल्यावानीच व्हायला लागलाय, पटकीने जाऊन सलाईन एखादी लावावं लागते. तर नमस्कार मित्रांनो, घरी जाता जाताच पोटात दुखायला लागलं मला. म्हणलं मला गाडी पण चालू वाटेना आणि मला बसू पण वाटेना. हा या ठिकाणीच म्हणलं चला दवाखान्यात जाऊया. आणि पटदिस नाही बघा सलाईन लावली आहे. तरी काय सुद्धा खाल्लं नाही, तिथं नाश्ता करायला पण नको म्हणत होतं. चार घास खाल्लं पण आता त्रास व्हायला लागला. म्हणलं मला माझं जे खडं आहे ते ते हल्लं म्हणलं, माझ्या पोटात दुखायला लागले आणि मला कसं तरी व्हायला लागले. म्हणलं मला तर काय सुचना. म्हणलं चला, प्रवास पण भरपूर झाला, कारण बारामती काय जवळ नाही. बारामतीतनं येस्तोर करोस्तोर टायमिंग लागलं, बराचसा वेळ गेला, लागलं ह्यांच्या पोटात दुखायला. मला तर काय सुचना बघा. अचानक अशी परिस्थिती निर्माण झाली की काय करावं आणि काय नाही ही सुद्धा सुचना. मग आता आलोय दवाखान्यात, सलाईन ती लावली आहे. विचारलं कसं वाटतंय, बरं वाटतंय का, तर नाहीच म्हणतात आहे, अजून पण नाहीच म्हणतात या. घरी कवा जाया निघालोय पण अजून इथंच आहे बघा. सलाईन लावली आहे. म्हणलं सलाईन लावून ती झाल्यावर जरा बरं वाटल्यावर जरा रेस्ट घ्या म्हणलं, मग जाऊ. काय काय म्हणजे आता सगळं ह्यांच्यावरच अवलंबून आहे घेऊ. आता माझं काय काम असलं, ह्यांचं काय काम असलं, ह्यांना प्रवास करावा लागणार आहे, जावं लागणार आहे. आता कुणाला सांगता सांगा. आता ह्यांचं काम आहे म्हणजे ह्यांना करणं भागच आहे. आज प्रवास जास्त झाला तर आज ह्याने असं केलं या. सांगते त्यांना मिरजला हॉस्पिटल आहे, तिथं जाऊन आपण ऑपरेशन करू. ऑपरेशन पण नको म्हणते तया, भेटते म्हणते तया, परत परत खडा हो निर्माण होतोय म्हणल्यावर मला नको म्हणजे ऑपरेशन करायला. आता मी तर सांगून दमली आहे, पण आता काय करावं काय नाही सुचना बघा. डॉक्टरनं पण आता विचारलं, जरी तुम्हाला मूतखडा आहे पण किती एम एमचा आहे इथं, हां थोडं का सोडं, हां 12 mmचा आहे, 6 mmचा आहे, 2 mmचा एक आहे काय तरी.
2 mm 8 आणि 16 mm, चार मुतखडा आहेत.
चार आहेत. पण हे आता हे असं बरं आहे का बरं सांगा बरं. हां गाडीवरच लागलं येड्यावानी करायला. मला काय करू काय सुचना बघा, बसू पण वाटेना.
त्रास झाला म्हणून तर मित्रांनो सलाईन लावली, नाही तर सलाईन येणं ही कोणाला एवढं सुख आहे हो? लावून घेणं आणि ही गाडी देखील चालू वाटेना. मग म्हणजे पोटात एवढं दुखायला लागले, पुढं डोळ्यातनं आपोआपच पाणी यायला लागलं, पुढला रस्ता देखील दिसेना असली कंडिशन झाली म्हणून तर केवळ नुसतं दवाखान्यात.
तिथं दुकानात गेलो बरं का, पाण्याची बाटली ती घेतली. आल्यावर म्हणलं जरा म्हणजे फ्रेश म्हणजे म्हणलं तोंडावरनं ती पाणी फिरवा. पण म्हणलं अगं मला जास्त येड्यावानी व्हायला लागले आणि कसं तर व्हायला लागले, घाम आल्यावानीच व्हायला लागलाय, पटकीने जाऊन सलाईन एखादी लावावं लागते. लावली. तुला माहित आहे की येताना गाडीवर कसं पोटात दुखत होतं. बरं असू दे, काय होतंय पोटात दुखायला लागले की सलाईन लावली की तिला येड्यावानी वाटतं. ह्यानी पण पहिलं लय भेट होतं बरं का मित्रांनो, सलाईन लावायची म्हणलं की नको म्हणायचं, लय दुखतंय. पण आता ती त्यांच्या नशिबाला आली या. आठवडा दोन आठवडं गेलं की त्यांना एकतर होईना सलाईन लावावं लागते, कारण त्यांचं जे जास्त धावपळीनं जास्त वजन उचलल्यानं जे खडं हललं की त्यांना काय होतं या त्रास होतो या. आणि बऱ्याचशा म्हणजे बऱ्याच जणांना मुतखडा आहे, त्यांचं सांगण्यात कसं येतं की जास्त करून हालचाल झाली किंवा लय धावपळ झाली, प्रवास जास्त झाला की त्या जागचं खडं हलतेतं आणि त्यामुळं ती पोटात दुखतं. आता आम्ही गेलतो रविदादाकडं, तुम्हाला तर माहीत आहे. तिथं पण गेल्यावर रविदादाची आई काय म्हणली, ती कसलं बी खावं म्हणली हो,
कोरडूचं.
कुरडूचं बी खावं म्हणली, कारण त्यानं पण राहतं, कारण त्यांना पण ती त्रास होता त्यांचा कुठंतरी म्हणजे बऱ्यापैकी बरा झाला आहे. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही कुरडूचं बी खावा. ह्यांनी पण म्हणलं मी कुरडूचं बी खाल्ले तर, पण त्या काय म्हणल्या ते विकतचं बी असतेलं त्यामुळं त्यांना म्हणावं असा फरक वाटला नाही. पण ती काय नाही बरं का, त्यांनी रानातलं तसलं काळं बी असते तर बरं का, ती तसलंच खाल्लं होतं, पण त्यांना काय म्हणावं असा फरक पडला नाही. बऱ्याचशा ताईंनी कमेंट करून सांगितलं की इथं तिथं दवाखाना इथं तिथं घेऊन या, पण ह्यांना किती समजून सांगितलं, ह्यांची किती समजूत घालते की असं करू नका, असं करा की आपण ऑपरेशन करूया, तर नकोच म्हणते तर. मग त्याच्या पुढं पर्याय काय आहे सांगा बरं. मला म्हणते तर ऑपरेशनच एक पर्याय नसतो ग, दुसरं पण काय तर पर्याय असते. तर त्यात मग आयुर्वेदिक औषधं खायची, क्लीन स्टोअर म्हणून एक औषध आहे, प्यायचं आहे बरं का, ती 5 थेंब एका कपामध्ये घेऊन तेवढंच पाणी प्यायचं आहे रोज सकाळी. त्यानं काय होतं म्हणजे ती खडा आहे ती किडनीपासनं ती ही होते वाटतं,
झीज व्हायला चालू होते.
झीज होय चालू होते म्हणून. पण म्हणावं असं तर झीज झाली नसावी, कारण एवढा त्रास होतोय म्हणल्यावर वाटत नाही. ते औषध त्यांना चालूच आहे बरं का, रोज घेते. तर पंढरपूरमध्ये एकाच मेडिकलमध्ये ती भेटतंय अजून, ती टेन्शन वेगळंच.
चालू असून सुद्धा एवढं करतोय सवरतोय तरी काय ना काय मागं आहेच. गेलतो सुखासुखी म्हणलं, काम पण आपलं झालतं, आलू येताना कुठं तर वाटत होतं चांगलं झालं या, आता काय नाही टेन्शन ती. पण येताना ज्यावेळेस ह्यांच्या पोटात दुखायला लागलं, अक्षरशः पायाखालची जमीन हात सरकलेवणी झालती, काय सुचत नव्हतं व. एकतर रस्त्यालाच आम्ही म्हणावा असा कोणाचा आधार पण नव्हता. खोटं सांगत नाही बरं का, वाटतच एक मंदिर बघितलं आणि तिथं त्यांनी एक 10-15 मिनटं चांगली म्हणजे आराम केला. परत मग कुठंतरी त्यांनी गाडी चालवली, मग तोपर्यंत दवाखान्यापर्यंत आलो. आता महोदात आहे बरं का आम्ही सध्याला. महोदात येऊन सलाईन लावली. मग आता कुठंतरी तरी बरं वाटतच नाही त्यांना. किती पण विचारा काय कसं वाटतंय काय नाही, थोडा तरी फरक आहे का नाही, तरी जरा येवळ करतात आहे, दुखतंयच म्हणतात आहे. आणि पोटात दुखायला लागल्यावर ना त्रास मला पण माहीत आहे, कारण माझ्या संग पण असं घडलं होतं. पण मला आतड्यावर सूज आली म्हणून सांगितलं होतं. ह्यांना म्हणते मी अजून एकदा सोनोग्राफी करू, काय होतंय काय नाही बघू. ऐकत नाही ती व, सगळं आपल्या मनाचं.
पप्पाला सर्दी तशी.
तुला सर्दी झाली का? पप्पाला पोटात दुखायला लागले, ताईला पण. मग आता गोळ्या घेतल्या त्या बघा. आता इथनं आता घरी जायचं आहे, घरी पण एक काम नाही. शेळ्या आहेत त्या घरी, ताईला पण आजारी आहे त्या, काल सलाईन लावून आलत्या त्या पण भाऊजीने. होय ग, पप्पाला पण सुरी लागली होती है ना आपल्या माझ्या पप्पाला. हं? तो काय केलं ते? हं? तू काय केलं?
फाडून दिलं.
फाडून दिलं वय. कशी माया आहे बघितलं का, चलत्याची लय माया येते व. कसं आहे माहिती आहे का, आमच्यात कसं आहे, एकच पोरगी आहे आणि दोन पोरं आहे ती, त्याच्यामुळं ना हिला हिची माया सगळ्यात जास्त सगळीच करते ती, सगळ्यांना भारी वाटतं. आणि तिला पण बरं का इतकी माया आहे त्या पण भाऊजीला पप्पा पण पप्पाच म्हणते. ज्यावेळेस त्यांना लागलेलं बघून रक्त येताना बघितलं की स्वतःची फ्रॉक फाडली आणि त्यांना ती कापड दिलं ती बांधायला. तर एवढं म्हणजे तिला वाईटच वाटतं बरं का, कोण पण आजारी असू द्या. मी तर आजारी असली ना जवळ येणार, मग मी काय होतंय ग तुझं, काय दुखतंय ग, मग ही अशी विचारते. आता पण तिला वाईट वाटत होतं, म्हणत होती पप्पाला काय झालंय ग मम्मी, पोटात दुखतंय का?
काय झालं पप्पाला?
अगं पोटात दुखतंय, होतंय नीट आता, सलाईन लावली की पप्पाला. पप्पाला सलाईन लावली या. आम्ही पण बसलोय, लांबचा प्रवास होता म्हणून थकवा पण आलाय जरा. बसला ह्यानी पण आता ह्यांची सलाईन.